तुम्ही बोलले असेल, तुमचं तुम्ही हे सगळे बोलले का आता रात्री वगैरे?
मावशी, माणसाला बोलल्या जात नाही काही नाही.
तुम्ही या सगळ्या गोष्टी परत बोलायच्या आहेत कलेक्टर साहेबांना की साहेब, आम्हाला हात आपण तुमच्या माणसाला घेतल्याशिवाय आपण इथं जाणार नाही. ठीक आहे, तुमचं पण हेच असलं पाहिजे की आम्ही माणसाला घेतल्याशिवाय जाणार नाही. सगळे तुमच्यासोबत आहे, रडायचं बिलकुल नाही. तुम्ही असं म्हणजे जेवण, चहा, पाणी जे काही तुम्हाला पाहिजे लहान लेकरांना या सगळ्या.
माझं नाव राहुल खरात आहे आणि मी संभाजीनगर येथे जिल्हा समन्वयक म्हणून काम पाहतो. आमच्या संस्थेचं नाव हे जनसाहस संस्था आहे. ही जवळजवळ 13 राज्य आणि 100 जिल्ह्यापेक्षाही राज्यांमध्ये कार्यरत आहे. तर बघा, ही केस मला जवळजवळ 20-25 दिवसाआधी मिळाली होती. आमचे एक कामगार हेल्पलाईन नंबर आहे, त्याच्या थ्रू मिळाली होती आम्हाला. आणि ज्याच वेळी आमचा नंबर आला यावरती आम्हाला त्याचं माहिती मिळाली, त्याच्यानंतर आम्ही कामगारांशी संपर्क केला आणि पुढील प्रोसेससाठी आम्ही संभाजीनगर येथील DM यांना आग्रह केला, त्यांना पत्र वगैरे हे केला आणि तिथून त्यांनी मग पुण्याच्या DM साहेबांना हे पत्र पाठवलं आणि पुढची प्रोसेस जशी झालेली आहे ते.
प्रकरण काय आहे?
प्रकरण नेमके हे आहे की बंदबिगार कामगार यांना वेठीस धरून ठेवण्यात आलेलं होतं. जे इंदापूर तालुक्यामध्ये ऊसतोडीला आलेले काही कामगार होते, जे <clears throat> संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील होते. जवळजवळ हे पूर्ण कामगार 17 म्हणजे जवळजवळ 11 म्हणजे त्याला जोड्या म्हणता येतील. ते एक 11 जोड्या आल्या होत्या आणि त्याचबरोबर त्यांचे काही छोटे मोठे लहान मुलं पकडून ते टोटल 19 होते आणि पूर्ण लहान व मोठ्यांची संख्या पकडून 41 पूर्ण लोक होते, जे की या सर्वांना बॉन्डेड करून ठेवण्यात आलं होतं. जे की इथले जे ट्रॅक्टर मालक होते देवकर, तर यांनी त्यांना डांबून ठेवल्यासारखं होतं. तर काही पैसे मागत होते आणि पैसे आम्हाला परत द्या, काही 8 ते 8.5 लाख रुपयाची मागणी करत होते. जे की हे कामगार जवळजवळ ऑक्टोबर महिन्याच्या 15 तारखेपासून ऊसतोडीच्या कामासाठी आले होते आणि आजपर्यंत 6 महिने होत आलेत, पण कोणत्याही पद्धतीने त्यांना त्यांच्या कामाचा हिशोब करण्यात आलेला नाही. त्यांना कुठल्याही प्रकारे त्यांचे कामाचं म्हणजे किती दिवस काय झालं काय नाही ते पूर्णपणे लेखाजोखा करण्यातच आला नव्हता. त्यामुळे त्यांना बॉन्डेड करून ठेवले होते आणि त्यांना पैशाची मागणी करत होते.
कामगारांचा आणि तुमचा संपर्क कसा झाला?
कामगाराचा आणि आमचा संपर्क असा झाला की <clears throat> एक MRC project आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या काही संस्था त्याच्यामध्ये पार्टनर आहेत. त्यापैकी एक जनसाहस फाउंडेशन नावाची जी संस्था आहे, तर त्या संस्थेचा एक हेल्पलाईन नंबर आहे. तर त्या हेल्पलाईनवरती एक केस आली, म्हणजे रजिस्टर झाली आणि त्या हेल्पलाईनच्या केस म्हणजे हेल्पलाईनवर जी काही केस रजिस्टर झाली तर त्या केसेसच्या बेसिसवर संपूर्णपणे जी संभाजीनगर जिल्ह्यातील जे जनसाहसचे प्रतिनिधी आहेत राहुल खरात यांनी यापुढे पूर्णपणे ती म्हणजे कार्यवाही करण्यासाठी प्रयत्न केले किंवा त्यांना कामगारांना सहकार्य केले.
पुणे जिल्हाधिकारी यांना काय पत्र लिहिले?
पुणे जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी यांना पत्र, ही जी एक प्रोसेस आहे जे की ज्या ठिकाणचे कामगार होते त्या ठिकाणच्या कामगारांनी ज्या ठिकाणी अडकलेले कामगार आहेत ते ठिकाण जर बघितलं तर ते डेस्टिनेशनचा जिल्हा जर बघायला गेलं तर पुणे आहे, जे की सुरुवात सोर्सपासून ते डेस्टिनेशनपर्यंत असा प्रवास झालेला आहे. आणि जे की ही पूर्णपणे प्रोसेस जी झाली ती संपूर्णतः DMच्या अंडरमध्ये ही प्रोसेस होत असते, जे की गव्हर्नमेंटचे स्टँडर्ड ऑपरेशन प्रोसेस असते आणि हे गुपित प्रकारे हे पूर्णपणे रेस्क्यू केल्या जात असते.
त्यावर जिल्हाधिकाऱ्यांकडून काय कारवाई करण्यात आली?
जिल्हाधिकाऱ्यांकडून म्हणजे त्यांच्या आदेशानुसार पूर्णपणे टीम गठीत करण्यात आली आणि टीम गठीत केल्यानंतर त्यांनी SDM साहेबांना तसेच जे पोलीस डिपार्टमेंट यांना डायरेक्शन दिले, त्याचबरोबर लेबर डिपार्टमेंट यांना पुढील कार्यवाही करण्यासाठी ज्या पद्धतीने डायरेक्शन दिले तर त्या डायरेक्शननुसार यांनी म्हणजे संपूर्ण जे काही गव्हर्नमेंट डिपार्टमेंटचं सहकार्य लाभलेलं आहे आणि त्या सहकार्यातून ही रेस्क्यू पूर्णपणे झालेली आहे.